अमळनेर शहरातील मंगरुळ येथील सेंट मेरी इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी सतरा वर्ष वयोगटातील खेळाडूंनी जळगाव येथे आयोजित जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवला. या सर्व खेळाडूंचे शाळेच्या मुख्याध्यापिका sister Joyce, manager mother Divine यांनी गुलाब पुष्प देऊन खेळाडूंचे अभिनंदन केले व क्रीडा शिक्षक कमलेश मोरे, किरण शिंपी सर व विक्की बैसाने यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. बास्केटबॉल संघात जान्हवी भांबरे, श्रेयसी सोये, यज्ञा पाटील, मेघना मराठे, मानसी पाटील, प्रांजली सोनवणे, नेहा वाल्हे, निकिता काकुलीत, जान्हवी पाटील, अपूर्वा पाटील, अनन्या पाटील, वैष्णवी पाटील या खेळाडूंनी यश संपादन केले आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेला शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरातील श्री भूमी मातेला राखाडी रंगाची साडी परिधान करून चंद्रघंटा रूपाचा साज चढवण्यात आला. मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र, शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला दहा हात आहेत. या दहा हातांमध्ये खड्ग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. वाहन सिंह आहे. संकट निवारणासाठी चंद्रघंटेची पूजा केली जाते. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मराठी वाङ्मय मंडळ व आप्पासाहेब र का केले सार्वजनिक ग्रंथालय यांच्यातर्फे आयोजित शारदीय व्याख्यानमाला सुरू असून भारतीय संविधान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट आशिष जाधवर यांनी आपले विचार मांडले. ते म्हणाले, जेव्हा या देशाला वेदांची गरज होती तेव्हा ते महर्षी व्यास यांनी लिहिले. जेव्हा या देशाला रामायणाची गरज होती तेव्हा ते वाल्मिकी यांनी लिहिले. तर जेव्हा या देशाला संविधानाची गरज होती तेव्हा ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जळगाव दूध संघाचे संचालक ॲडव्होकेट श्रावण ब्रह्मे, विलास शिंदे, प्राध्यापक विजय तुंटे उपस्थित होते. सूत्रसंचालन मंडळाचे नरेंद्र निकुंभ तर आभार प्राध्यापिका शीला पाटील यांनी मानले. दुभंगलेले टाळू आणि जीभ व हनुवटी जन्मताच मागील बाजूस, त्यामुळे श्वास घेण्यास अडथळा अशा परिस्थितीत अमळनेर येथील कस्तुरबा बाल रुग्णालयात दाखल झालेल्या दोन दिवसांच्या बाळास बालरोगतज्ञ डॉक्टर शरद बाविस्कर यांनी आपल्या कौशल्याने जीवनदान दिल्याने त्यांचे वैद्यकीय क्षेत्रात कौतुक होत आहे. पिरे रॉबिन्स सिंड्रोम असे या आजाराचे नाव असून हा आजार जेनेटिक व वातावरणाच्या प्रभावामुळे आईच्या पोटात गर्भात वाढ होत असताना होत असतो. यात जन्मांतर बाळ दगावण्याचे प्रमाण खूप जास्त असल्याची माहिती डॉक्टर बाविस्कर यांनी दिली आहे. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांनी बाळ नैसर्गिकरित्या श्वास घ्यायला लागून आईचे दूधही पिऊ लागले. सदर बाळ अत्यंत सुव्यवस्थित असून डॉक्टर बाविस्कर त्याच्यासाठी देवदूत ठरल्याने नातलगांनी विशेष आभार व्यक्त केले.
आर के नगर भागात सुमारे दीड महिन्यांपासून गुडघाभर पाणी साचल्याने घराबाहेर कसे पडावे अशी अडचण रहिवाशांना निर्माण झाली आहे. आर के नगर भागात पारस विठ्ठल पाटील व दीपक आगलावे यांच्या घराजवळ एक ते दीड महिन्यांपासून गुडघाभर पाणी साचले असून घरातून बाहेर कसे पडावे असा प्रश्न या कुटुंबियांना पडला आहे. अतिपावसाने भुयारी गटारीचे चेंबर भरून त्यातील पाणी बाहेर पडत असल्याने डबक्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. पाण्याचा निचरा होत नसल्याने दुर्गंधी तसेच डास कीटक वाढल्याने या कुटुंबासह आजूबाजूच्या परिसरातील लोकांच्या आरोग्याला धोका पोहोचला आहे. या कुटुंबातील महिला आजारी पडल्या असून रुग्णालयात दाखल आहेत. प्रत्येक कामासाठी पाण्यातून यावे जावे लागत आहे. नगरपालिकेला निवेदन देऊन देखील साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावली जात नाही किंवा जायला यायला रस्ता उपलब्ध करून दिला जात नाही. तर भुयारी गटार ठेकेदार अथवा जीवन प्राधिकरणकडून देखील याकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली आहे. जीवन प्राधिकरण व भुयारी गटार ठेकेदार, आरोग्य निरीक्षक यांच्याशी चर्चा करून योग्य ती उपाययोजना केली जाईल असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले. अमळनेर तालुक्यातील भरवस गावाजवळ वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर मारवड पोलिसांनी पकडत गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Vinod Patil, head constable Sachin Nikam, Sharif Pathan, police constable Ujjwal Patil हे भरवस रस्त्यावर चोरटी वाळू वाहतूक सुरू असल्याची माहिती मारवड पोलिसांना मिळाल्याने त्या भागात गस्त घालताना भरवसजवळील रेल्वे बोगद्याजवळ एक चोरटी वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडले. ट्रॅक्टर चालकाचे नाव अनिल भिल असे असून ट्रॅक्टर मालकाचे नाव प्रफुल्ल हिरालाल पाटील असल्याचे चालकाने सांगितले. मारवड पोलिसांनी वाळूसह हॉलंड कंपनीचे ट्रॅक्टर असा तीन लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सचिन निकम हे करीत आहेत.